की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही.
मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यासाठी 30 तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करणार आहेत आणि यावेळी मुंबईतून आरक्षण घेऊनच परत येणार असल्याची भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यापूर्वी मात्र लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या असंविधानिक असून त्यांनाच विरोध करण्यासाठी 15 जुलैला पुण्यात एक मोर्चा काढण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये आरक्षणावरून जो वाद सुरू आहे तो पुन्हा एकदा पेटणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत जे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. नाना, काय सांगताल, लक्ष्मण हाके 15 जुलैला एक जरांगे पाटलांच्या मागण्यांना विरोध करण्यासाठी मोर्चा काढणार आहेत.
आम्ही काल कुठंतरी वाचलं, बाईट ऐकली, लक्ष्मण हाके मनोजदादांच्या विरोधात 15 तारखेला पुण्यात आंदोलन करतोय आणि उद्या 4 तारखेला मराठा समाजाच्या विरोधात 50% आत ओबीसीत आरक्षणात मराठा समाजाला घेऊ नये म्हणून ओबीसी नेत्याची बैठक मुंबईत लावतोय. ह्या दोन घटना आम्ही पाहिल्या. सर्वप्रथम त्या दोन्ही गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि लक्ष्मण हाकेला आम्हाला सांगायचं आहे, बाबा तू खरंच तुला आंदोलन करायचं असलं तर तू धनगर समाजाला STमध्ये कसं नेता येईल, STच्या सवलती कशा मिळतील, त्या ST प्रवर्गात कसा धनगर समाजाचा समावेश होईल, त्यासाठी तू आंदोलन कर, नाहीतर तिथं बैठक घे. पण मनोजदादा आणि मराठा समाजाच्या विरोधात जाणून बुजून तो जे षडयंत्र करतोय, मराठा समाजाचा आणि ओबीसी समाजात जो वाद लावायचा प्रयत्न करतोय, ते षडयंत्र आम्ही हाणून पाडणार आहोत. आणि मनोजदादांच्या जर विरोधात त्यानं 15 तारखेला आंदोलन पुण्यात केलं तर या महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आम्ही सुद्धा आंदोलन करू शकतो आणि त्यानं हे ध्यानात ठेवावं, जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि वेळ प्रसंगी मनोजदादा जर असाच बोलत राहिला तर त्याच्या तोंडाला सुद्धा काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही आमची भूमिका त्यांनी समजून घ्यावी.
तर निश्चितच ही भूमिका आहे मराठा बांधवांची. काय सांगताल की लक्ष्मण हाके असं देखील म्हणाले आहेत की मराठा समाजातील जे नेते आहेत ते अनेक मनोज जरांगे यांची भेट घेत आहेत आणि त्यांना ओबीसी समाज मतदान करणार नाही.
हाके साहेबांना एकच सांगायचं आहे मला, आज तुम्ही प्रत्येक गावामध्ये जा, गावगाड्यामध्ये सर्व समाज बांधव एकत्र राहत आहेत, त्यांना राजकीय कसलंही देणं घेणं नाही आहे. मराठा किंवा ओबीसी त्यांना फक्त आज एक टायमाचं भागवायचं पडलेलं आहे. आज हा निसर्ग स्कोपला सगळा, कुठं पाऊस नाही काही नाही, लोकांना आज शेतामध्ये कामं करून कसं तरी पोटाची उपजीविका भागायची पडलेली आहे. त्यांना ओबीसी मराठा काहीही देणं घेणं नाही आहे. तसं पाहिलं तर रोज आपण वंजारी असेल, माळी असेल, धनगर बांधव असेल, रोज आपण एका जागा येऊन चहा पितो. असा एक दिवस जात नाही की एखाद्या समाजासोबत आपण बसत नाहीत.
पहिलं तर आम्ही समाज मानणारे नाहीत जाती धर्माला, कारण की सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. जर हाके साहेबांचं रक्त जर वेगळं असेल काही ते माहीत नाही आम्हाला. त्यांनी ते पहिलं चेक करून घ्यावं की रक्त तुमचं कुठलं आहे आणि कसल्या कलरचं आहे, कारण की प्रत्येक वेळेस ते काहीतरी स्फोटक बोलतात आणि चर्चेत राहण्यासाठी बोलतात. हे फक्त त्यांनी आत्मपरीक्षण करावं की मी माझ्या समाजाला फसवत आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचाही प्रयत्न करत आहे. हे त्यांनी पहिल्यांदा बंद करावं. जे लोक गावगाड्यामध्ये सुखी आहेत ते त्यांना कसं सुखी राहतील याच्यासाठी प्रयत्न करता आले तर करावं, नसेल तर आपल्या घरात त्यांनी सुखात राहावं.
काय सांगताल, 30 तारखेला जरांगे पाटील मुंबईकडे कूच करतील, त्यापूर्वी मात्र 15 तारखेला पुण्यात त्यांच्या मागणीला विरोध करण्यासाठी मोर्चा निघतोय हाकेंचा.
हे लक्ष्मण हाके सर स्वतःला प्राध्यापक म्हणवतात. त्यांना जर खरंच संविधानाचा अभ्यास असता तर या देशामध्ये संविधानाने मराठा समाज असेल किंवा इतर सर्व समाजाला समान अधिकार दिला आहे आणि त्या अधिकाराच्या जोरावर मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी करतायत आणि ही रास्त मागणी. ह्या मागणीला कोणताही विरोध करण्याचं कोणाचंही कारण नाही. मराठा समाज हा OBCचा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा कुणबी मानला जातो. विदर्भामध्ये पंजाबराव देशमुख साहेबांनी विदर्भातील मराठा समाज हा कुणबी केला, मग मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी नसू शकतो का? हा माझा लक्ष्मण हाकेंना प्रश्न आहे.
त्याचबरोबर उमाकिरणमध्ये जो काही प्रकार झाला मुलीवर लैंगिक अत्याचाराचा, यामध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांचे आरोपीसोबत फोटो आहेत असं देखील हाकेंनी म्हणतात आणि त्यांना देखील सहआरोपी करा अशी देखील मागणी त्यांनी केली होती 2-3 दिवसापूर्वी.
आरोपी हे आरोपी असतात, कुठल्याही आरोपीला पाठीशी घालणं हे आम्ही करतच नाही आणि मनोजदादाची ती भूमिका नाही. आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला आरोपीच्याच ठिकाणी गणलं गेलं पाहिजे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची प्रमुख मागणी.
नाना, काय सांगताल की त्यांनी सांगितलं की जरांगे पाटलांचे त्या आरोपीसोबत फोटो आहेत आणि त्यांना याच्यामध्ये सहआरोपी करा.
त्या संबंधित आरोपींचे आणि अनेक लोकांचे फोटो आहेत, तुम्ही बघितलं असेल, ज्यांनी आरोप केले सत्ताधारी विरोधी सगळ्या पक्षाच्या नेत्यासोबत त्यांचे फोटो आहेत. आणि विशेषतः जो लक्ष्मण हाके मनोजदादांना त्या ज्या प्रकरणात त्यांचा काही संबंध नाही त्यात आरोपी करा म्हणतो, आरोपी करा म्हणतो, मग त्याचे तर संतोष भैया देशमुखांना मारणाऱ्या आरोपीसोबत पार्टी करतानाचे फोटो आहेत. मग आम्ही म्हणायचं का की त्यालासुद्धा संतोष भैयाच्या केसमध्ये सहआरोपी करा, आणि तसं जर असेल तर त्यालासुद्धा सहआरोपी केलंच पाहिजे, कारण त्यानंच मराठा आणि ओबीसी वाद लावला. आम्ही आमचा लढा सरकारसोबत लढत होतो, आमचा लढा हा फक्त आरक्षणासाठी होता, आमचा लढा कुठल्या ओबीसी बांधवासाठी त्यांच्या विरोधात किंवा कुठल्या जातीच्या विरोधात नव्हता. आमची लढाई सरकारसोबत होती आणि जे आम्हाला आमच्या नोंदी सापडत आहेत त्याच्या आधारे आम्हाला कुणबी सर्टिफिकेट द्यावे, ओबीसीतनं आरक्षण द्यावं, प्रवर्ग आहे ओबीसी, SC, ST आणि OBC तीनच घटनेत प्रवर्ग आहेत, म्हणून आम्ही त्या प्रवर्गातलं आरक्षण मागत होतो. परंतु लक्ष्मण हाके आणि मनोजदादा आणि मराठा समाजाच्या बाबतीत जाणून बुजून भूमिका घेऊन, विरोधाची भूमिका घेऊन मराठा समाजाला आणि मनोजदादाला विलन करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तशाच पद्धतीचा उमा किरणच्या त्या प्रकरणामध्ये सुद्धा जाणून बुजून त्याने मराठा आणि OBC वाद लावायचा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता मनोजदादांनी 29 तारखेला जी बैठक झाली त्याच्यानंतर मीडियाला दिलेल्या बाईटमध्ये सदर घटनेचा निषेध केला आहे आणि आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे ही मागणी केली. त्याच्यामुळं हाके काय म्हणतो याच्यापेक्षा वास्तवता काय आहे हे बघून सरकारनं त्यात कारवाई करावी ही आमची मागणी.
तर निश्चितच मराठा समाजाची जी मागणी आहे ती सरकारकडे आहे आरक्षणाची, त्यामुळे लक्ष्मण हाके यांनी कुठलाही जातीवाद न करता समाजामध्ये तेढ निर्माण करू नये अशीच प्रतिक्रिया या मराठा बांधवांनी दिली आहे. आणि 30 तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार आणि मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळवून घेणार अशी देखील भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, लोकाशा TV, Beed.